नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा होण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे किंवा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टॉप 5 टॉनिकची या ठिकाणी माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये घटक कोणकोणते आहे, फवारणी दरम्यान आपल्याला प्रमाण किती वापरणे आवश्यक आहे जेणेकरून त्या घटकाचा 100% रिझल्ट आपल्या हरभरा पिकामध्ये दिसून येईल, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपण अनेक प्रकारच्या टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करत असतो. तर त्यापैकी टॉप प्रकारचे जे काही 5 टॉनिक आहे त्याची आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वात पहिले टॉनिक म्हणजे बुन फ्लॉवर. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा या पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा निर्माण होण्यासाठी बुन फ्लॉवर या टॉनिकचा नक्कीच वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नायट्रोबेन्झिन हा घटक असलेलं हे चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये तयार करण्यासाठी नक्कीच आपण हरभरा पिकामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 35 ते 40 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप असणार आहे त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी नक्कीच करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या टॉनिकचा हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतरचं जे काही आपलं टॉनिक असणार आहे शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचं बहार. अतिशय चांगल्या प्रकारे या टॉनिकचा सुद्धा आपल्याला हरभरा पिकामध्ये फुलसंख्या वाढवण्यासाठी वापर करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड, प्रोटीन, त्यासोबतच व्हिटॅमिन देखील या टॉनिकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 40 मिली आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी हरभरा पिकामध्ये नक्कीच. त्यानंतरचं जे काही टॉनिक असणार आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे इसाबियन. शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचे इसाबियन या टॉनिकचा जर आपण आपल्या हरभरा पिकामध्ये वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे फुलधारणा त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळेल. सोबतच आपल्या हरभरा पिकामध्ये काळोखी तयार झालेली पाहायला मिळेल. सोबतच शेतकरी मित्रांनो, जोमदार फुटवा झालेला आपल्या हरभरा पिकामध्ये या टॉनिकमुळे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे याचे जे रिझल्ट आहे ते अतिशय छान आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळेल. वापर करत असताना आपण 35 ते 40 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण आपल्याला इसाबियन या टॉनिकचे घ्यायचे आहे आणि आपल्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण कोरोमंडल या कंपनीचं फॅन्टॅक प्लस यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये फुलसंख्या वाढवण्यासाठी नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड हे पाहायला मिळते. तर अमिनो ॲसिड आपल्या हरभरा पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये जबरदस्त कळीचे रूपांतर फुलामध्ये होण्यासाठी आणि फुलाचे रूपांतर घाटीमध्ये होण्यासाठी किंवा फळामध्ये होण्यासाठी करत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण या टॉनिकचा जर वापर केला तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या पिकामध्ये आपल्याला फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा होणार आहे. याचा वापर 20 ते 25 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फुलसंख्या वाढवण्यासाठी या टॉनिकचा वापर नक्कीच करू शकता. त्यानंतरचं जे काही टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, ते आहे बायर कंपनीचं ॲम्बिशन. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे व्हिटॅमिन, प्रोटीन, ॲमिनोबेस असलेलं हे टॉनिक आहे. यामुळे सुद्धा हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त कळीचे रूपांतर फुलामध्ये होण्यासाठी आणि फुलाचे रूपांतर घाटीमध्ये होण्यासाठी करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 35 मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 4 ते 5 टॉनिकची या ठिकाणी आपण माहिती बघितलेली आहे. त्याच्यामध्ये घटक कोणकोणते आहे हे सुद्धा पाहिलेले आहे आणि प्रमाण किती वापरायचे आहे याचीसुद्धा माहिती बघितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकची वापर करत असताना आपल्याला आपण जे प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणामध्येच या टॉनिकचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून 100% रिझल्ट या टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.